अमर काळे यांच्या संभाव्य उमेदवारीनिमित्त काँग्रेस सद्भावना भवन येथे बैठक. कार्यकर्त्यांनी सद्भावना भवन फुल. एकीकडे होळीचे रंग आणि दुसरीकडे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय रंगाची उधळण होत आहे. होळीच्या दिवशी काँग्रेसमध्ये लोकसभेच्या अनुषंगाने विचारमंथन करण्यात आले. येथील सद्भावना भवनात आयोजित बैठकीत पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी अमर काळे यांच्या संभाव्य उमेदवारीच्या अनुषंगाने पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात आला. इंडिया अलायन्सकडून वर्धा लोकसभा मतदारसंघाकरिता काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांचे नाव पुढे आले आहे. काँग्रेसचा हा परंपरागत मतदारसंघ यावेळी इंडिया अलायन्समध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेला. येथील उमेदवारीवरून चांगली स्पर्धा सुरू आहे. काँग्रेसने हा मतदारसंघ परत मिळावा याकरिता सातत्याने प्रयत्न केले, पण विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसला ही एकमेव जागा असल्याने उमेदवारी सोडण्यास नकार दिला गेला. आर्वी येथील काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढण्याची ऑफर दिल्या गेली. अमर काळे यांनी यासंदर्भात वेळ मागत पदाधिकारी, कार्यकर्त्यांशी चर्चा करणार असल्याचे सांगितले. दरम्यान अमर काळे यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. दिनांक 24 मार्च रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास सद्भावना भवन येथे या बैठकीत पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सद्भावना भवन खचाखच भरले होते.